श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुझ्या मनात जे विचारांचे वादळ उठलेले आहे, जे वादळ तुझ्या मनात थैमान घालत आहे, ते वादळ नकारात्मकतेचे वादळ आहे. तुझ्या मनात, तुझ्या घरामध्ये जी एक प्रकारची शांतता पसरलेली आहे, एक प्रकारचे काळे अशी अंधारी वातावरण तुमच्या सर्वांच्या आतमध्ये, तुमच्या घरामध्ये पसरलेले आहे, ते सर्व वातावरण, ती नकोशी वाटणारी शांतता, तो भीतीदायक असा काळोख, अशी एक अंधारी तुमच्या घरात पसरलेली आहे. ही जी शांतता तुमच्या सर्वांच्या मनामध्ये, तुमच्या घरामध्ये पसरलेली आहे, ती एक प्रकारच्या मोठ्या संकटाच्या आधीची शांतता आहे, हे लक्षात घ्या. तुमचे नकारात्मक विचार या संकटाला आमंत्रण देत आहेत, त्यामुळे वेळी सावध व्हा. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे संकट नकोसे असेल, कोणत्याही प्रकारचा वादविवाद जर नकोसा असेल, तर पहिला तुमच्या विचारांची दिशा बदला. तुमच्या नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांकडे वळवा. ज्यावेळेस तुम्ही चांगला सकारात्मक आनंदी विचार कराल तेव्हा तुमचे मन, तुमची आत्मा ही प्रसन्न राहील. आणि ज्यावेळेस तुमचे मन, तुमची आत्मा प्रसन्न होईल तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल, तुम्हाला चांगले असे विचार सुचू लागतील.
तुमच्या चांगल्या विचारांनी, तुमच्या हसऱ्या विचारांनी तुमच्या घरातील व्यक्तींच्या डोक्यात जे नकारात्मक विचार थैमान घालत आहेत ते विचार देखील तुमच्या सकारात्मक बोलण्याने, हसण्याने, तुमच्या आनंदाने ते विचार निघून जातील, हे लक्षात ठेवा. बाळांनो, हाताची बोटे सारखी नसतात, त्यामुळे तुम्ही इतरांच्यात बदल घडवू शकत नाही. बदल हा तुमच्या स्वतःत तुम्ही आणायला हवा. तुमच्या स्वतःत बदल घडवा, तुमच्यात सकारात्मक ऊर्जा भरा, म्हणजे तुमच्या त्या सकारात्मक ऊर्जेने तुमचे परिवार, तुमचे घर हे उजळून निघेल. जी संकटाची चाहूल तुम्हाला लागत आहे ते संकट लांबूनच त्यामुळे पळून जाईल. बाळा, यासाठी तुला तुझी सकारात्मक ऊर्जेत वाढ करणे खूप गरजेचे आहे आणि तुझी सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचा उपाय एकच आहे आणि तो उपाय म्हणजे भगवंताचे नामस्मरण. बाळा, तुझ्या भगवंतावर पूर्ण विश्वास ठेव आणि तुला मिळेल तसे तुझे काम करत करत देखील तुम्ही नामजप करू शकता. जितके जास्त तुम्ही नामजप कराल तेवढा तुमच्या भोवतीचे सकारात्मक ऊर्जेचे वलय हे वाढत जाईल आणि तुमच्या या सकारात्मक ऊर्जेच्या वलयाने तुमच्या घरात एक प्रसन्नदायी असे वातावरण तयार होईल. एक प्रकारचा सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होईल. त्यामुळे बाळा, आम्ही तुझी आई आहोत. तुला जे आम्ही सांगत असतो त्याकडे कधीच दुर्लक्ष करू नकोस. तुमच्यावर संकट येण्याआधीच आम्ही तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आधीच सावध करत असतो. जो आमच्या इशाऱ्यांना समजतो, आमच्या सूचनांचे पालन करतो, त्याचे सर्व कल्याणच होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुझ्या परिवारातील लोकांकडे तू आशेने पाहू नकोस. हाताची बोटे सारखी नसतात, त्यामुळे प्रयत्न हे तुलाच करावे लागणार आहेत, कारण तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही आमचे सच्चे भक्त आहात, त्यामुळे तुम्हीच तुमच्या परिवारावर तुमच्यावर आलेले हे संकट तुम्ही दूर करू शकता. तेवढी शक्ती, तेवढी सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये आहे.
त्यामुळे बाळा, तू प्रयत्न कर, मनापासून नामजप कर. तुला जसा वेळ मिळेल तसे तू नामजप करायला चालू कर. जितके जास्त तुम्ही नामजप कराल तेवढी तुमच्या सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि त्या सकारात्मक ऊर्जेमुळे जे येणारे संकट आहे ते लांबूनच दूर होऊन जाईल. काळजी करू नकोस, तू घाबरू नकोस. तू फक्त नामस्मरणाकडे तुझे लक्ष लाव, बाकीचे सर्व आम्ही पाहून घेतो. तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. काळजी करू नकोस, सगळे नीट होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, एवढी स्वतःची चिडचिड करून घेऊ नकोस, स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नकोस. त्या लोकांनी तुला आजपर्यंत खूप त्रास दिलेला आहे, तुझा खूप छळ केलेला आहे. त्या लोकांनी त्यांचे कर्म हे खूप वाईट केलेले आहे आणि त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही मिळणारच आहे. त्यांनी जेवढा त्रास तुम्हाला दिलेला आहे त्यापेक्षा दुपटीने त्यांना भोगावा लागणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. त्या लोकांना त्यांच्या कर्माचे भोग हे भोगावेच लागणार आहेत, पण त्यांच्याविषयी वाईट शब्द बोलून तुम्ही तुमचे कर्म वाईट करून घेऊ नका. तुम्ही शांत राहा, संयम ठेवा. वेळ आली की त्यांना शिक्षा ही मिळणारच आहे, पण तोपर्यंत तुम्ही शांत राहून पूर्ण विश्वास ठेवून तुमचे कर्म, तुमचे काम तुम्ही प्रामाणिकपणे आणि आनंदी करत राहा. तुम्ही रागाला यावे, तुम्ही चिडचिड करावे यासाठीच समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देत असते, कारण तुम्ही केव्हाही आनंदी समाधानी राहू नये हीच त्या व्यक्तीची इच्छा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही रागराग करता, चिडचिड करता, तेव्हा तुम्ही स्वतःहूनच त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करत असता हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर तुम्हाला त्रास देत असलेल्या व्यक्तीला जर त्रास व्हावा असे वाटत असेल तर त्या व्यक्तीचा रागराग, चिडचिड न करता, त्या व्यक्तीविषयी वाईट रागाने न बोलता तुम्ही फक्त आनंदी राहा.
समाधानी राहा. त्या व्यक्तीकडे, त्या व्यक्तीच्या वागण्याकडे, बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाने जगा. तुमचा तो आनंदच त्या व्यक्तीच्या दुःखाचे कारण ठरणार आहे. तुमचा आनंद, तुमचे त्यांच्याकडे करत असलेले दुर्लक्ष हेच तुमचे हत्यार आहे, हे लक्षात ठेवा. बाळा, वाईट बोलून तुमचे कर्म तुम्ही वाईट करू नका, कारण तुम्ही केलेल्या वाईट कर्माचे फळ पुन्हा तुमच्याकडेच परत येत असते. त्यामुळे फक्त स्वतःच्या कर्मांकडे लक्ष द्या. इतरांच्या कर्माकडे पाहण्यासाठी आम्ही आहोत. तू फक्त तुझ्या कर्मांकडे लक्ष दे. नेहमी चांगलेच कर्म करत राहा, नेहमी आनंदी राहा. ज्यांनी तुला त्रास दिलेला आहे त्यांना आम्ही पाहून घेतो. तू फक्त आनंदी राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नको. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.